लग्नानंतर नवऱ्याला समजलं की त्याची बायको परपुरुषापासून लग्नाच्या आधीच गर्भवती होती तर नवऱ्याला घटस्फोट मिळतो का? याचं उत्तर आहे नाही मिळत. मग मुद्दा असा येतो की ही नवऱ्याची फसवणूक नाही का? हो, ही नवऱ्याची फसवणूक आहे, परंतु नवऱ्याला घटस्फोट घेता येत नाही. मग नवऱ्याला पर्याय कुठला? जर त्याची बायको लग्नाच्या पूर्वीच परपुरुषापासून गर्भवती असेल आणि जर त्याला घटस्फोट देखील घेता येत नसेल आणि ही नवऱ्याची फसवणूक सुद्धा आहे, मग नवऱ्याला पर्याय कोणता उरतो? नवऱ्यानं पुन्हा त्या स्त्रीच्या सोबत संसार करायचा का? तर याचं उत्तर आहे नवऱ्याला घटस्फोट घेता येत नाही, परंतु नवऱ्याला शून्यतेचा एक हुकुमनामा घेता येतो. मग प्रश्न असा येतो की शून्यतेचा हुकुमनामा, ज्याला आपण annulment of marriage, nullity marriage असं म्हणतो, शून्यतेचा हुकुमनामा आणि घटस्फोट याच्यामध्ये फरक काय? तर दोघांच्यामध्येही आपण सर्वसामान्य लोकांच्या भाषेमध्ये असं म्हणू शकतो, विवाह संपुष्टात येतो. तांत्रिक फरक आहे. घटस्फोट घ्यायचा असेल तर झालेल्या विवाहाचं विच्छेदन होतं, पण ॲन्युलमेंट ऑफ मॅरेज म्हणजे शून्यतेचा आदेश घेताना जणू काही विवाह झालाच नाही असं गृहीत धरलं जातं. म्हणजे एखाद्या पत्नीनं नवऱ्याला लग्नाच्या आधीच फसवलं असेल, म्हणजे ती जर गर्भवती राहिली असेल तर त्या महिलेनं नवऱ्याची फसवणूक केली, त्यामुळं लग्नानंतर जर हे नवऱ्याला समजलं की त्याची पत्नी परपुरुषापासून गर्भवती होती, तर याचा अर्थ ॲन्युलमेंट घेतलं, शून्यतेचा हुकुमनामा घेतला तर जणू काही ते लग्नच झालेलं नाही असं गृहीत धरलं जातं. आणि घटस्फोटामध्ये काय होतं, झालेल्या लग्नाचा विच्छेदन, लग्नाचं विच्छेदन हे केलं जातं. सर्वसामान्य लोकांच्या भाषेमध्ये आपण असं म्हणू, दोन्हीही संकल्पनांच्या मध्ये विवाह हा संपुष्टात येतो. घटस्फोट घेतल्यानंतर जसा एखादा नवरा नवीन लग्न करू शकतो, तसंच शून्यतेचा हुकुमनामा घेतलेला नवरा, म्हणजे ज्याला आपण ॲन्युलमेंट ऑफ मॅरेज असं म्हणू शकतो, तर तो नवीन लग्न करू शकतो का? तर हो, तो दुसरं लग्न करू शकतो ॲन्युलमेंट ऑफ मॅरेज हा हुकुमनामा, शून्यतेचा हुकुमनामा घेतल्यानंतर. आता नवऱ्याची ती जी काय बायको आहे, जिनं तिची फसवणूक केलेली आहे, लग्नाच्या आधी तिचं अफेअर होतं आणि त्याच्यामधून ती गर्भवती राहिली होती परपुरुषापासून, तर ह्या केसमध्ये, या घटनेमध्ये जर नवऱ्याला शून्यतेचा हुकुमनामा घ्यायचा असेल, ॲन्युलमेंट ऑफ मॅरेज करायचं असेल, तर विरुद्ध पक्ष कोण असावा लागतो? तर नवरा नक्कीच म्हणणार की माझी फसवणूक झालेली आहे, लग्नाच्या आधीपासूनच ती परपुरुषापासून गर्भवती होती. त्यामुळे नवऱ्यानं जर कौटुंबिक न्यायालयामध्ये किंवा दिवाणी न्यायालयामध्ये कामकाज दाखल केलं तर ते कामकाज असणार आहे शून्यतेचा हुकुमनामा मिळवण्याच्या बाबतीमध्ये. मग हे कामकाज नवऱ्यानं जर दाखल केलं तर त्याच्यामध्ये विरुद्ध पक्ष हे दोन असावे लागतात. एक म्हणजे ती पत्नी जिच्या विरुद्ध नवऱ्याला शून्यतेचा अधिनियम शून्यतेचा हुकुमनामा हवा आहे, ती पत्नी एक पार्टी पक्षकार असायला पाहिजे, विरुद्ध पक्ष क्रमांक एक. आणि दुसरा पक्षकार जो आहे, दुसरा दुसरी पार्टी जी आहे ती म्हणजे तो व्यक्ती ज्या व्यक्तीपासून त्याची बायको ही गर्भवती राहिलेली आहे. मग प्रश्न असा येतो की समजा नवऱ्याला माहीत नाही की ती कुणापासून गर्भवती आहे आणि पत्नी देखील सांगत नाही आहे की ती कुणापासून गर्भवती आहे, तर अशा वेळेला नवऱ्याला शून्यतेचा हुकुमनामा घेताना प्रतिपक्ष दोन म्हणजे ज्याच्यापासून ती महिला लग्नाआधीच गर्भवती होती त्याचं नाव माहीत नाही, मग अशा वेळेला कामकाज दाखल करता येत नाही का? का संसार तसाच पुढं रेटायचा? तर याला देखील पर्याय आहे. जर बायको सांगायला तयार नसेल की ती कुणापासून गर्भवती आहे, परपुरुषापासून, किंवा नवऱ्याला त्या परपुरुषाचं नाव माहिती नसेल, तर अशा वेळेला विरुद्ध पक्ष फक्त एकच राहणार, ती म्हणजे ती महिला, आणि विरुद्ध पक्ष क्रमांक दोन हा असणार नाही, कारण त्याचं नाव नवऱ्याला माहीत नाही. त्यामुळं नवऱ्यानं अफिडेव्हिट घालावं की माझी बायको लग्नाच्या आधीपासून गर्भवती होती परपुरुषापासून, परंतु ती ज्या परपुरुषापासून गर्भवती होती त्या परपुरुषाचं, प्रियकराचं नाव मला माहीत नाही, त्याच्यामुळं मी त्याला पार्टी करू शकत नाही, असं एक अफिडेव्हिट घालावं, तुमचं काम चालण्यास पात्र राहील. मग प्रश्न असा येतो की समजा ती बायको लग्नाआधीच गर्भवती असेल पण ती त्याच नवऱ्यापासून गर्भवती असेल, म्हणजे त्या नवऱ्याचंच आणि त्या बायकोचंच लग्नाआधीपासूनच संबंध आले असतील आणि त्याच्यामधून जर ती गर्भवती राहिली असेल तर ती गर्भवती राहिली परपुरुषापासून नव्हे तर त्या नवऱ्यापासूनच गर्भवती राहिली, पण लग्नाच्या आधी राहिली, तर अशा वेळेला नवऱ्याला शून्यतेचा हुकुमनामा घेता येतो का? शून्यतेचा आदेश, ॲन्युलमेंट ऑफ मॅरेज करता येतं का? याचं उत्तर नाही असं आहे. कारण ती महिला जरी लग्नाच्या आधी गर्भवती असली तरी ती गर्भवती त्या नवऱ्यापासूनच होती जिच्याशी तिचं नंतर लग्न झालं, त्यामुळे शून्यतेचा हुकुमनामा आदेश अशा परिस्थितीमध्ये घेता येत नाही.
लग्नाआधी बायकोवरती अतिप्रसंग म्हणजेच बलात्कार झालेला असेल आणि त्यापासून ती लग्नाआधीच गर्भवती राहिली असेल तर शून्यतेचा विवाह हुकुमनामा हा घेता येतो का आणि विवाह रद्द करता येतो का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण घडलेल्या घटनेमध्ये त्या महिलेचा कोणताही दोष नाही. महिलेवरती एका परपुरुषापासून अतिप्रसंग झाला, परपुरुषानं तिच्यावरती बलात्कार केला, अतिरेक केला आणि त्याच्यामधून ती गर्भवती राहिली असेल तर त्याच्यामध्ये त्या महिलेचा कोणताही दोष नाही. त्यामुळं नवरा असं म्हणू शकत नाही की ही लग्नाआधीच गर्भवती होती त्यामुळं मला शून्यतेचा हुकुमनामा द्या असं कामकाज नवरा दाखल करू शकत नाही, कारण घडलेल्या घटनेमध्ये बायकोचा कोणताही दोष नाही. लग्नाआधीच नवऱ्याला बायको इतर पुरुषापासून गर्भवती आहे हे माहीत होतं. नवऱ्याला माहीत होतं की जिच्याशी मी लग्न करतोय ती पहिल्यापासूनच परपुरुषामुळं गर्भवती राहिलेली आहे, तर अशा वेळेला नवरा शून्यतेचा हुकुमनामा घेऊ शकतो का? उत्तर नाही असं आहे, कारण त्या नवऱ्याला माहिती होतं की जिच्याशी तो लग्न करतोय ती पहिल्यांदाच पहिल्या पहिल्यापासूनच प्रेग्नंट आहे, गर्भवती आहे परपुरुषापासून, आणि हे सत्य स्वीकारून ती लग्न करत आहे. तर अशा वेळेला त्या नवऱ्याला शून्यतेचा अधिनियम, शून्यतेचा हुकुमनामा घेता येत नाही, कारण त्यानं ते सत्य स्वीकारून लग्न केलेलं आहे. मग अशा वेळेला तुम्ही एकदा तुम्हाला सत्य माहीत असताना लग्न केलं असेल तर तुम्ही कोणत्या आधारे शून्यतेचा आदेश हुकुमनामा मानू शक मागू शकता? तर हे शक्य नाही. किती दिवसांचे आत शून्य विवाह आदेश मिळवण्यासाठी नवऱ्याला केस दाखल करता येते? गर्भवती असल्याची माहिती नवऱ्याला ज्या दिवशी मिळेल लग्नानंतर, लग्नाच्या आधी त्याला माहिती असेल तर तो त्यानं लग्नच करू नये, पण जर त्यानं लग्न केलं तर त्यानं ते मान्य केलं, त्यामुळे ही ही संकल्पना वेगळी. पण लग्नानंतर नवऱ्याला समजलं की ते त्याची बायको लग्नाआधीपासूनच गर्भवती होती परपुरुषापासून, तर नवरा हा किती वर्षांच्या, किती महिन्यांच्या, किती दिवसांच्या आत शून्यतेचा आदेश घेऊ शकतो? तर ह्याला देखील एक ठराविक काळमर्यादा दिलेली आहे, कालावरोध दिलेला आहे. तर तो कालावरोध कालावरोध जो आहे तो आहे एक वर्षाच्या आत. म्हणजे ज्या दिवशी लग्नानंतर नवऱ्याला समजेल की त्याची बायको परपुरुषापासून लग्नाच्या आधीच गर्भवती होती, तर तो नवरा एक वर्षाच्या आत ही केस दाखल करू शकतो. मग एक वर्षाच्या आत जर त्याने ही केस दाखल केली नाही तर नवऱ्यानं पुन्हा एकदा हे सत्य स्वीकारलं की त्याची बायको परपुरुषापासून लग्नाच्या पूर्वीच गर्भवती होती. मग जर तुम्ही हे सत्य स्वीकारलं असेल तर तुम्ही पुन्हा शून्यतेचा हुकुमनामा घेऊ शकत नाही, कारण तुम्ही एक वर्षापेक्षा अधिक काळ ओलांडून गेलेलं आहे, म्हणजे तुम्ही ते मान्य केलेलं आहे आणि तिच्या गर्भवतीपणापासून तिला तुम्ही स्वीकारलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद.